बघा, 3 आणि 5 यांची गुणिते असलेल्या पहिल्या 100 नैसर्गिक संख्यांची एकूण संख्या किती? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. या प्रश्नाचा सरळ सरळ अर्थ असा की 1 ते 100 मध्ये अशा किती संख्या आहेत ज्यांना 3नही भाग जातो आणि 5नही भाग जातो. लक्षात आलं तुमच्या? गुणिते म्हणजे गुणक. गुणिते म्हणजे काय तर गुणक. लक्ष द्या. गुणिते या शब्दाचा अर्थ गुणक. याचा अर्थ 3 आणि 5 हे दोन गुणक असलेल्या 100 संख्यातील एकूण संख्या किती? एका वाक्यात 100 मध्ये अशा किती संख्या आहेत ज्यांना 3नही भाग जातो, 5नही भाग जातो? अशा संख्या लेकरांनो 15, 30, 45, 60, 75 आणि 90. बघा, 15ला 3नही भाग जातो, 5नही भाग जातो. 3 5 15, 5 3 15. 30ला 3नही भाग जातो, 5नही भाग जातो. 3 10 30, 5 6 30. 45, 3 गुणिला 15 45, 5 गुणिला 9 45. 60, 3 गुणिला 20 60, 5 गुणिला 12 60. 3 गुणिला 25 75 आणि 5 गुणिला 15 75. पुढं 3 गुणिला 30 90 आणि 5 गुणिला 18 90. ह्या त्या संख्या आहेत. किती हो? एकूण 6 संख्या. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलीही अडचण असो, गुगलवर प्रश्न मांडा, समोर गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं लिहा. प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सापडेलच. जर का नाही सापडलं तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.